असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियम सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्या घे, घेण्यात यावे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, खरं तर आपण तीनच विधेयक घेणार होतात, परंतु चौथं घेतलं. पण हे विधेयक अनायासे बरं सगळी घ्या, ओके. आपल्याला समन्वय काही ठेवायचाच नाहीये, त्यामुळे काय प्रश्नच मिटला.
चला बसा ब- मंत्री महोदय, मंत्री मंत्री महोदय.
सांगितलं, झालं झालं झालं. आपण परवाच्या दिवशी आठ केली होती इंट्रोड्यूस, ते आठच्या आठ घेऊन टाकूया बस. ओके, पन्नास खोके, ओके चला. <laughs> मग सुदैवानं या अध्यक्ष महोदय, सन्मान्य मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये उपस्थित आहेत. मला माहित नाही याच्यामध्ये अधिकचं जर चांगलं खुलासेवर काय आपण जर हे विधेयक मांडलं त्याच वेळेला काही जर मुद्द्यांचा मंत्री महोदय खुलासा केला असता तर जास्त मला बोलण्याची आवश्यकता वाटली नसती. परंतु याच्यामध्ये फक्त आपण हे विधेयक मांडलं, कारण आणि उद्देश आम्ही वाचले, खंड एक, खंड दोन, तीन वगैरे सगळे जे काय वाचायचे ते आपण वाचलं त्या ठिकाणी अध्यक्ष मंत्री महोदय. परंतु हे वाटतं तेवढं सोपं काम नाहीये. मुख्यमंत्री महोदय, आपण सुद्धा याच्यामध्ये थोडं बारकाईने लक्ष एवढ्या करता घाला की आपण ज्या वेळेला हा अध्यादेश काढला तो काय काढला? अध्यादेश हा काढला की एखादं झाड तोडलं तर एकोणीसशे चौसष्टच्या कायद्याप्रमाणे त्या झाड तोडणाऱ्या जर म्हणजे झाड तोडलं अनधिकृतपणे, संबंधित यंत्रणेची परवानगी न घेता जर ते झाड तोडलं तर त्याला पन्नास रुपये दंड करून ते रेग्युलराईज करून तो विषय संपवायचा होता. आता आपण काय करताय? आपण पन्नास रुपये दंडाच्या ऐवजी एक झाड तोडलं तर त्याला पन्नास हजार रुपये दंड आणि दोन वर्षाची शिक्षा त्याच्यामध्ये मला वाटतं आहे. माझ्या हे घेणार होतो हे मला माहित नाही, मी सांगतो पाहिजे तर, परंतु त्याच्यामध्ये शिक्षेची तरतूद आहे असं काहीतरी तुम्ही त्या ठिकाणी आणले. पन्नास रुपये दंडाची रक्कम पन्नास हजार रुपयापर्यंत तुम्ही नेताय. त्याच्यामध्ये ही पन्नास हजार रुपयाची दंडाची रक्कम तुम्ही ग्रामीण भागामध्ये ठेवणार का शहरी भागामध्ये ठेवणार याच्यामध्ये स्पष्टीकरण नाहीये, याच्यामध्ये स्पष्टीकरण नाहीये. तुम्ही नुसती शहरी भागाकरता ठेवणार असाल तर ठीक आहे, पण जर ग्रामीण भागाकरता सुद्धा तुम्हाला माहित असेल, उदयजी तुम्ही रत्नागिरीमधल्यात, मी रत्नागिरीमधला, ही तक्रार तुमच्याकडे पण आली असेल. आपला शेतकरी, आपला तिथला जमीनदार, हा जमीनदार म्हणण्याच्या शेतकरी भयभीत झालेला होता. मुळामध्ये या बिलामध्ये आपण अशा पद्धती, दादा यातलं पंचवीस नंबर जरा बघा ना, पंचवीस नंबर, आणि म्हणून या बिलामध्ये आपण हाही उल्लेख केलेला नाही की हे खाजगी जमिनीवरचं झाड, हे सरकारी म्हणजे नगरपालिकेचं, महानगरपालिका, जिल्हा परिषद मालकीच्या जागेवरचं झाड याचा उल्लेख आपण केलेला नाही. काल सन्माननीय दादा सांगताना सांगत होते की फांद्या छाटणं म्हणजे झाड तोडणं असा त्याचा अर्थ होत नाही. याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की झाड मारणं किंवा तोडून टाकणं किंवा समूळ उपटणं त्याच्याकरता एवढी मोठी दंडाची रक्कम आहे असं आपण म्हटलेलं आहे. जर हे शहरामध्ये असेल तर या विषयामध्ये मला फार काही बोलायचं नाही, बोलायचं आहे ना अशातला भाग नाही. पन्नास वरून पन्नास हजार फार होते, पन्नास रुपयावरून ए हा एक हजार रुपयावरून पन्नास हजार रुपये दंडाची रक्कम नागरिक क्षेत्रामध्ये. नागरिक क्षेत्रामध्ये असेल तर काय मला फार याच्या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचं गरज नाही, पण याचं भय ग्रामीण भागामध्ये खूप मोठं मंत्री महोदय पसरलेलं आहे. मंत्री महोदय पण आपल्या मुख्यमंत्री महोदय पसरलेलं आहे, हे मंत्री महोदय सुद्धा मान्य करतील. याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय की आमच्या कोकणामध्ये मुळात फॉरेस्ट लँडच नाहीये. संपूर्ण जमीन जी आहे ही आमची मालकी आहे, आमची खाजगी जमीन आहे. पॉईंट वन पर्सेंट फक्त फॉरेस्ट लँड आहे, पॉईंट वन पर्सेंट संपूर्ण कोकणामध्ये. मी ज्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे त्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पॉईंट नाईन्टी सेवन म्हणजे एक एक सुद्धा नाही, पॉईंट वन पर्सेंट सुद्धा जमीन ही फॉरेस्टची नाही. संपूर्णपणे जमीन आमची मालकीची आहे. कोकणामधल्या ज्या जमिनी आहेत त्या विदर्भ मराठवाड्यासारख्या जमीनदारांसारख्या जमिनी नाहीत. आमच्याकडे पाच गुंठे दहा गुंठे आणि पाच गुंठे आणि दहा गुंठ्यामध्ये दहा पंधरा वीस खातेदार, त्या दहा आणि पंधरा गुंठ्यामध्ये पंधरा वीस लोक मालक त्याचे. एकरामध्ये जमिनी नाहीत, आमच्याकडे गुंठ्यामध्ये जमिनी आहेत. आमच्याकडं ही जी झाडं आहेत ही झाडं निसर्ग निर्मित आहेत, ही झाडं काय कोणी लावलेली नाहीयेत. जी झाडं सामाजिक वनीकरणामार्फत लावली गेली त्याचा आम्हाला फायदा होण्याच्या ऐवजी त्या झाडांचा मुख्यमंत्री महोदय आणि मंत्री महोदय नुकसानच झालं. दोन हजार पाचला ज्यावेळेला फयान वादळ झालं, त्या फया पाचला नाही दोन हजार पाचला जेव्हा वादळ झालं मोठं आणि नंतर फयान वादळ झालं त्यावेळेला कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोल पडले. पोल का पडले? तर पोल पडले त्याचं कारण की रस्त्याच्या कडेला जी झाडांची लागवड आपण केली होती ती सगळी झाडं त्या लाईनवर तुटून पडली आणि लाईनवर तुटून पडल्यानंतर ते पोल सगळे खेचले गेले. माझ्या एकट्याच्या मतदारसंघामध्ये अठराशे एकोणनव्वद पोल पडले, पोल पडले. आपण त्यावेळेला कायदा केला की ही जी बाहेरची प्रजाती झाडं आहेत त्या प्रजातीची झाडं लावूच नयेत, जे तिथली स्थानिक प्रजातीची झाडं आहेत ती झाडं नाही पडली तर ते काय अकेशिया आणखीन वगैरे वगैरे ती काही झाडं आहेत ना बाहेरची लावली, सुरू वगैरे झाडं, ही सगळी झाडं कोसमळून पडली. पण ऐन, किंजळ, भेळा, मोहट वगैरे ही जी आमची स्थानिक प्रजातीची झाडं आहेत ती झाडं अजिबात मोडून पडली नाहीत. आणि म्हणून त्यावेळेला मीच फॉरेस्टचा राज्यमंत्री होतो. आपण एक कायदा करून घेतला की आता रस्त्याच्या कडेला स्थानिक प्रजातीची झाडं लावायची. आंबा लावा, फणस लावा, काजू लावा, जांभूळ लावा, भले कुणीही चोरून नेऊ दे, खाल्ली तरी हरकत नाही, पण शासकीय मालमत्तेचं नुकसान होणार नाही. आणि म्हणून ती झाडं आज आमच्याकडे कोकणामध्ये दुसरं उत्पन्नाचं फार मोठं काही साधन नाही. एक तर जांबा दगड, लॅटराइट स्टोन ज्याला म्हणतात, तो आम्हाला निसर्ग दत्त मिळालेला आहे. आणि दुसरी गोष्ट आमच्याकडे झाडाची निर्मिती जी होते ते एक झाड तोडलं तर एक झाड तोडल्यानंतर त्याला पाणी बिणी राखण बिकण न करता त्याला दहा दहा धुमारे फुटतात, दहा दहा फुटवे फुटतात. नैसर्गिक आमच्याकडे झाडं मोठ्या प्रमाणामध्ये वाढतात. आम्ही कोळशाला शंभर टक्के बंदी केलेली असल्यामुळं स्थानिक लोकांच्या उपजीविकेचं साधन म्हणून, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कुठंतरी जोडधंदा म्हणून मी त्याचं पूर्ण समर्थन करत नाही, तर लाकूड तोडण्याकरता म्हणून त्यातून चार पैसे आम्हाला मिळले मिळले जातात. आज पंचवीस दोनचा उतारा काढून फॉरेस्ट खात्याकडून परमिशन घेऊन, महसूल खात्याकडून तोडीचं परमिशन घेऊन, फॉरेस्ट खात्याकडून वाहतुकीचा परवाना घेऊन, ठीक आहे, ते रीतसर कायदेशीर काय करायचं होतं ते कायदेशीर आमचे लोक करतात, करत नाही अशातला भाग नाहीये, परंतु त्याला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बंधनं आहेत. आणि म्हणून जर हे शहरी असेल तर मी माझं बोलणं इथंच थांबवतो, फार घेत नाही. परंतु जर ग्रामीण भागामध्ये असेल आणि त्याला जर पन्नास हजार रुपयापर्यंत दंड असेल तर मला असं वाटतं की हे जर बिल तसं असेल तर हे बिल इथंच थांबवा, पुन्हा विचार करा, त्याला पुन्हा तुम्ही ते चर्चेला घ्या. खरोखर ह्याच्यामध्ये हा जर अंतर्भाव असेल तर कारणाशिवाय अधिकाऱ्यांच्या हातामध्ये ही तुम्ही नुसती लोकांच्यावर म्हणजे आता काय म्हणायचं त्याला की एक प्रकारचं कुरण तयार केलेलं असेल, लोकांना छळण्याकरता, लोकांना कारणाशिवाय लुटण्याकरता, लोकांना कारणाशिवाय पिळण्याकरता आपण एक अधिकार दिल्यासारखं होईल. यापेक्षा त्यातून फार काही निष्पन्न होणार नाही. कारण कोकणामध्ये निसर्ग नैसर्गिक एवढी झाडी वाढते, एवढी झाडी वाढते, एवढी झाडी वाढते की आज झाड तोडलं तर आणखीन चार वर्षांनी त्याच्या ठिकाणी चार झाडं त्याच एकाच बुंद्याला फुटतात, म्हणजे फांद्या हे फुटतात, फुटवे फुटतात. एक एक झाड तोडलं तर चार चार असे त्याला फांदे फुटतात. आणि म्हणून हा विचार तुम्ही करा. जर याच्यामध्ये आपल्याकडे फॉरेस्ट लँड नाही याचाही विचार तुम्ही करा. फॉरेस्ट लँडमध्ये काय तुम्हाला कायदा राबवायचा असेल तर त्याबद्दल मी काय फार भाष्य करू इच्छित नाही. शहरामध्ये तुम्हाला काय करायचं असेल तर त्याबद्दल मी फार मतप्रदर्शन करू इच्छित नाही. पण ग्रामीण भागामध्ये असेल तर तुम्हाला हाही त्याच्यामध्ये विचार करावा लागेल की फॉरेस्ट लँडला वेगळा त्या ठिकाणी तुम्हाला तरतूद ठेवावी लागेल दंडाची, आणि खाजगी जमीनदाराकरता सुद्धा वेगळी तरतूद तुम्हाला ठेवावी लागेल. नाहीतर फॉरेस्ट लँड करता पण तोच गुन्हा, फॉरेस्ट लँड करता पण तोच दंड, खाजगी मालकाला सुद्धा तोच दंड, शेतकऱ्याला सुद्धा तोच दंड. तर अधिकारी कारणाशिवाय छळतील. आणि म्हणून विचार करा. मला असं वाटतं की या संदर्भामध्ये जर माझं आपण समाधान केलं तर मला फार काही वेळ घेण्याची गरज नाही. आणि म्हणून स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, ते अधिक चांगल्या प्रकारचे याचं समाधान करतील आणि लोकांच्या मनातली भीती काढतील. म्हणून मी या ठिकाणी विस्तारानं बोललो. धन्यवाद.
शेखर निकमजी.
अध्यक्ष महोदय, भास्करराव बोलले ते कोकणासाठी तंतोतंत लागू आहे. आमच्याकडे आता जुन्या आंब्याच्या बागा झाल्यात, त्याचं पुनर्जीवन करायचं, नव्या टेक्निकने काही बागांची निर्मिती करत असताना या बागा पूर्णपणे कट करून त्याच्यावर प्रोसिजर केली जाते. मग याचा अर्थ एक झाड तोडलं की पन्नास हजार प्रत्येक वेळी दंड भरायचा का? त्याचबरोबर काही जंगलामध्ये आंबा काजूच्या आम्ही बागा निर्माण करत असतो, त्यावेळी त्या झाडं तिथं झुडपं किंवा झाडं छोटी मोठी रानटी काढल्याशिवाय नव्याने आपल्याला हॉर्टिकल्चरची लागवड केली जात नाही. म्हणून माझी अशी आग्रहाची विनंती आदरणीय मुख्यमंत्री महोदय इथे बसलेले आहेत की हा जो आता जो काय येणारा विधेयक आहे याच्यामध्ये तीन एक महिन्याची मुदत घेऊन जर चांगले लोक त्याच्यामध्ये घेतले आणि त्याचा जर अभ्यास केला आणि एक गांभीर्यपूर्वक विचार करून त्याचा निर्णय झाला तर कोकणातला हा खूप ग-, गरजेचा विषय आहे. कारण आमच्याकडे एखादं लग्न असतं, एखादं झाड तोडलं जातं, चार पाच हजार रुपये मिळतात आणि मग त्या एका झाडासाठी पन्नास हजार दंड असताना एकही दंडाची तर पावती होणारच नाही, कारण कसं सेटल होतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ज्या पद्धतीने पास मिळाले जातात त्याच पद्धतीने या पन्नास हजारच्या दंडाच्या ऐवजी वेगळ्या पद्धतीने मार्ग त्यातून काढला जातो. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांचा विचार, कोकणातल्या तिथल्या लोकांचा विचार करता ह्या धोरणाबाबतचा पुनर्विचार निश्चितपणे आपण करावा ही नम्रतेची विनंती करतो.
सन्माननीय भास्करराव जाधव आणि शेखर निकमजींनी जो विषय उपस्थित केलेला आहे, मी माननीय मंत्री महोदयांशी देखील चर्चा केली. मुळातच हा जो काही कायदा आपण केलेला आहे, माझा देखील असा समज होता की हा फक्त नागरिक क्षेत्राकरता आहे, पण आपण नागरिक क्षेत्र रिडिफाईन करतोय याच्यामध्ये. मी आता मूळ कायद्याची प्रत मागवली नाही, ते आरपी वगैरे तर ते ठीक आहे, त्याला प्रॉब्लेम नाही, तो सगळा मूळ आहे. पण ओरिजिनल जो कायदा आहे त्याचा कलम दोन जो आहे तो कलम दोन आपण अमेंड करत नाही आणि तो नॉन अर्बन एरियाला देखील लागू आहे. आत्ता या कायद्यात आपण दोनच गोष्टी केल्या होत्या. एक तर चौसष्ट साली आपण एक हजार रुपयाचा गुन्हा म्हणजे त्याच्यावर दंड केला होता. आता चौसष्टचे एक हजार रुपये आजचे किती आहेत हे आपल्याला कल्पना आहे. आणि दुसरं याच्यामध्ये अर्बन एरियाचा जो काही उल्लेख मूळ कायद्यात होता तर त्याच्यामध्ये महानगरपालिका होत्या, नगर परिषदा होत्या, पण आता जो काही नवनगरं आहेत आपण तयार केलेली त्याचा समावेश त्याच्यामध्ये नव्हता, तो समावेश याच्यामध्ये केला. तथापि मी मंत्री महोदयांशी चर्चा केली आणि सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे एक हजार रुपयाचा थेट पन्नास हजार रुपये करणं हे कदाचित टॅक्सिंग होऊ शकतं आणि म्हणून तुर्तस आपण आता हे जे विधेयक आहे हे विधेयक आपण सध्या स्थगित ठेवूया. एकदा सगळ्यांशी चर्चा करून आपल्याला वाढवलं तर पाहिजे, पण एकदम किती वाढवायचं या संदर्भात एकदा चर्चा करून आणि सभागृहाचा सेन्स घेऊन मग त्याच्या संदर्भातला जी काही योग्य कायदा तो आम्ही मांडू.
अध्यक्ष महोदय, मी काही बोलण्याकरता उभा नाही, मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानण्याकरता उभा आहे, मनापासून आभार मानण्याकरता. ज्या वेळेला अशी एखादी भूमिका विरोधी पक्षाकडून मांडली जाते आणि ती खरोखर आपल्याला असं वाटतं की अडचणीचं आहे, त्यावेळेला अशा बाजूने जर उदार दृष्टिकोन दाखवून कारणाशिवाय हटवादीपणा न केला तर त्याचा फायदा जनतेला होतो. त्याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे तुम्ही आता काम काही थांबवलं, म्हणून मी तुमचे आभार मानतो.
चला ठीक आहे. सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विनंतीनुसार सध्याचं हे विधेयक जे चर्चेसाठी.